मला हाताची बोटं दुखायची, डोळ्यातनं मला पाणी यायचं, माझं मला का मी हे केलंय म्हणून. आणि रडायची मी नाही खूप टायमाला, डोळ्यातनं पाणी यायचं. तर मी नाही म्हणायची, मी आमच्या मिस्टरांनी मी काय काढत नाही म्हणायची, काहून मला पण म्हणायचं खाऊ दे सोड म्हणणार मला. आणि परत म्हणणार हे घेतल्यानंतर नाही 4 दिवसात म्हणजे नाही माझ्या हाताची बोटं पण दुखायची असं कमी झालं माझं सर. मग आणि म्हटलं सपना मॅडम, माझा हात पण दुखायचं कमी झाले, मला खूप छान वाटते, बरं वाटते. आणि माझं weight gain पण झालंय सर. एका महिन्यात माझं 3 किलो weight gain झालंय सर.
वाह!
आणि खूप छान वाटते आणि मी व्यवस्थित मी जेवतो पण आता सर. आणि मॅडमला सारखं सांगतोय माझं रिझल्ट पण आणि कॉलवर पण सारखं सांगतोय. आता सध्या तर सांगाय नाही. आणि
यस, बहुत बढ़िया मैम ने रिजल्ट शेयर किया। जब ऐसा हेल्थ चैलेंजेस होने लगते हैं ना, तो हम खुद ही फील करना शुरू करते हैं कि हम फैमिली पे बोझ है, ठीक है।
माझा मॅडम माझा हात पण दुखायचं कमी झाले, मला खूप छान वाटते, बरं वाटते. आणि माझं weight gain पण झालंय सर. एका महिन्यात माझं 3 किलो weight gain झालंय सर.
वाह!
आणि खूप छान वाटते आणि मी व्यवस्थित मी जेवतो पण आता सर. आणि मॅडमला सारखं सांगतोय माझं रिझल्ट पण आणि कॉलवर पण सारखं सांगतोय. आता सध्या तर सांगाय नाही. आणि
यस, बहुत बढ़िया मैम ने रिजल्ट शेयर किया। जब ऐसा हेल्थ चैलेंजेस होने लगते हैं ना, तो हम खुद ही फील करना शुरू करते हैं कि हम फैमिली पे बोझ है, ठीक है। और वो फीलिंग बहुत गलत होती है कि हम किसी पे। यस।
हॅलो सर, नमस्कार.
येस.
वाटत नव्हतं मी असं पोरांचं मी आयुष्य बघते की नाही असं मला वाटत होतं. मी सारखं हातून weight gain पण झाले, चांगलं वाटायलंय मला, खूप खूप छान वाटतंय आता ते. जेवते पण मी व्यवस्थित.
Amazing, amazing. येस, मग तुम्ही आपल्या फॅमिली सोबत खुश आहात?
होय, खुश आहे सर आम्ही.
खूप खुश आहात. Yes, great, great.
हो.